Lionel Messi हा जगातला सर्वात महान फुटबॉल खेळाडू, म्हणजे ग्रेटेस्ट ऑफ ऑल टाईम, यात काहीच शंका नाही. फुटबॉल मैदानावरील त्याचं ड्रिबलिंग, पासिंग आणि परफेक्ट स्कोअर करण्याची स्टाईल हेच मेसीचं मोठेपण सिद्ध करतं आहे. मेसीच्या पायात एकदा का चेंडू मिळाला तर त्याची चढाई रोखणं अवघड असतं. खेळातील त्याची गती थक्क करणारी आहे. जगभरातील बहुतांश फुटबॉल व्यवस्थापकांचं म्हणणं हेच आहे की मेसीला मैदानात अडवणं किंवा रोखणं किंवा त्याला अटकाव करणं अतिशय कठीण गोष्ट आहे. मेसी प्रतिस्पर्ध्यावर कोणती चाल रचेल आणि आपली जादुई कमाल दाखवेल याचा अंदाज बांधणं कठीण आहे. फुटबॉल व्यवस्थापकांच्या मेसीबाबतच्या प्रतिक्रियांवरून त्याच्या खेळाची उंची समजेल. मेसीचा चाहता वर्ग जगभर आहे. मेसी भारतात आला, संपूर्ण भारत मेसीमय झालं. याची देही याची डोळा ऐसा देखील सोहळा मेसीला प्रत्यक्ष पाहण्याचा अनुभव याच प्रकारचा होता. त्याला केवळ लांबून पाहण्यासाठी फुटबॉलप्रेमी बारा हजार रुपयांपासून ब्लॅकमध्ये तर तीन तीन लाख रुपयेपर्यंतची तिकिटे खरेदी करतात. त्याची एक झलक किंवा एका कटाक्षासाठी ते पैसे देतात. केवळ शेकहँड करण्यासाठी दहा दहा लाख रुपये मोजतात. त्याच्यासोबत आपली छबी दिसण्यासाठी फोटोला बारा पंधरा लाख रुपये देण्याची तयारी दाखवतात. मला या असल्या आर्थिक हिशोबात अथवा आकडेवारीत अजिबात पडायचं नाही. मला इतकंच म्हणायचं आहे की त्याच्या कोलकाता भेटीदरम्यान जो गोंधळ झाला त्याचं वर्णन कमर्शियल इव्हेंटचं अपयश एवढंच करावं लागेल. तो आपला आजचा विषयही नाही आहे, परंतु प्रश्न उरतोच, why Messi is so special? त्याच्यात एवढं काय खास आहे की त्याची एक झलक पाहण्यासाठी एवढी झुंबड उडावी, त्याला याची देही पाहण्यासाठी उड्या पडाव्यात. एका डिलिव्हरी बॉयने तर रोजच्या आपल्या कष्टाच्या कमाईतून दहा हजार रुपये मेसीला पाहण्यासाठी बाजूला काढून ठेवले होते. मेसीवर प्रेम व्यक्त करण्यासाठी यापेक्षा वेगळं उदाहरण काय असू शकत नाही. मेसी भारतात आल्यानंतर कोलकातात दुर्दैवाने असंख्य फुटबॉल चाहत्यांना त्याला पाहता आलं नाही. त्याला पाहण्यासाठी तब्बल ऐंशी हजार पब्लिक मैदानावर होतं. त्यांची निराशा झाली. तुम्हाला वाटेल मेसीला केवळ पाहता आलं नाही, यात विशेष काय आहे? पैसे गेल्याचं त्यांना दुःख नव्हतं. याची देही याची डोळा ऐसा देखील सोहळा, मेसीला प्रत्यक्ष पाहण्याचा अनुभव हा त्यांचा या प्रकारचा होता. तो हुकला याचं ते दुःख होतं. त्यांच्या आलेल्या संतप्त प्रतिक्रिया या भंकस आयोजनाबाबत होत्या, आपल्या लाडक्या खेळाडूबाबत नव्हत्या, हे लक्षात घेण्यासारखं आहे. नैराश्य आणि हताशपणा त्यांच्या चेहऱ्यावर होता. विशेष म्हणजे त्यांच्या हताशपणामध्येही मेसीबद्दल श्रद्धा आणि भक्तीच व्यक्त होत होती. या घटनेचं वर्णन जेवढं करावं तेवढं कमीच आहे. जगात आजपर्यंत असे अनेक दिग्गज फुटबॉल खेळाडू होऊन गेले, आजही आहेत, यापुढेही होतील. अगदी पेले, माराडोनापासून ते रोनाल्डोपर्यंत या सर्व खेळाडूंचा विलक्षण खेळ, त्यांची लोकप्रियता, त्यांचा फॅन फॉलोअर नाकारता येणार नाही. तो आहेच. प्रत्येक खेळाडूचं काही ना काहीतरी वैशिष्ट्य असतंच. पण मेसी ग्रेट आहे, कारण त्याचा संघर्ष हा वेगळ्या पातळीवरचा होता. फुटबॉल खेळायला सुरुवात करण्यापूर्वी लहानपणी त्याला सुरुवातीच्या काळात नैसर्गिक शारीरिक चॅलेंजेस होते. ग्रोथ हार्मोन्स डिफिशियन्सी हा दुर्मिळ विकार त्याच्या पाठी पडला. या हार्मोन्सच्या कमतरतेमुळे शारीरिक वाढ होत नाही, विशेषतः उंची खुंटते. अशा भयानक शारीरिक कमतरतेवर मात करून त्यानं फुटबॉल जगतात आपलं श्रेष्ठत्व सिद्ध केलं. म्हणून तो सर्वश्रेष्ठ. म्हणूनच त्याला एवढी अफाट लोकप्रियता मिळाली. त्याच्याबद्दल जगभरातील कोट्यवधी फुटबॉल चाहत्यांना अप्रूप का वाटते त्याचं हे उत्तर. मेसी म्हणजे दुर्दम्य इच्छाशक्ती, मेसी म्हणजे दृढनिश्चय, मेसी म्हणजे प्रचंड मेहनत व मैदान मैदानावरील त्याची नम्रता ही त्याची वैशिष्ट्य आहे. मेसी आणि जगभरातील इतर यशस्वी खेळाडूंमध्ये खेळाच्या शैलीबाबत थोडा फरक आहे. तो समजून घेणं महत्त्वाचं आहे. तो आपण पुढे घेऊच. त्यापूर्वी मेसीचा संघर्षमय जीवनकथा महत्त्वाची आहे. फुटबॉल मैदानावर झगडण्यापूर्वी त्याला जीवनाच्या पहिल्या टप्प्यातच झगडावं लागलं. फुटबॉल करिअरला ज्यावेळी मेसीनं सुरुवात केली, मेसीचं त्यावेळी वय होतं अवघं अकरा वर्ष. फुटबॉलचे अंगभूत गुण, फुटबॉलवर प्रचंड प्रेम आणि निष्ठा एवढंच काय ते भांडवल त्याच्यापाशी होतं. परंतु दुर्दैवानं वयाच्या अकराव्या वर्षीच एका दुर्मिळ विकाराचं निदान झालं आणि घरच्यांना धक्का बसला. आर्थिक स्थिती बेताचीच. मात्र हौसले बुलंद हो तो पहाड़ भी मिट्टी का ढेर लगता है और इरादे मजबूत हो तो समंदर भी रास्ता देता है या मंजिलें खुद करीब आ जाती है. हे तंतोतंत वर्णन मेसीसाठी लागू पडतं. इतरांनी सुद्धा त्याची ही हिंमत, हे मनोधैर्य आत्मसात करण्याची गरज आहे. वास्तविक एखाद्याला लहान वयात हा आजार समजला असता तर कोणत्याही सर्वसामान्य मुलाने किंवा खेळाडूने खेळ सोडून दिला असता, हाय खाल्ली असती. पण तो मेसी होता. मेसीने ह्या दुर्मिळ विकारावर असह्य वेदना सहन करत मात केली. प्रतिकूल परिस्थितीशी सातत्याने संघर्ष केला तर शारीरिक कमतरता हे यश मिळवण्याच्या आड येऊ शकत नाही हे सिद्ध केलं व कोट्यवधी फुटबॉल रसिकांच्या हृदय सिंहासनावर अधिराज्य केलं. कोणत्याही खेळाडूच्या वाट्याला येऊ नये असा दुर्मिळ विकार त्याच्या वाट्याला आला होता. वर उल्लेख आल्याप्रमाणे ग्रोथ हार्मोन्स डिफिशियन्सी, त्याच्या कमतरतेमुळे शारीरिक वाढ होत नाही, विशेषतः उंची खुंटते. ते घरच्यांच्या लक्षात आलं.
वयाच्या दहाव्या अकराव्या वर्षी सहसा खेळाडू शरीराने धडधाकट असतात. लहानपणापासून त्यांच्या शरीराची सरासरी वाढ होत असते. मेसीची उंची वयाच्या अकराव्या वर्षी फक्त चार फूट दोन इंच होती. फुटबॉलचं अंगभूत स्किल, त्याची दुर्दम्य इच्छाशक्ती व आत्मविश्वास छोट्या मेसीला गप्प बसू देत नव्हता. यासाठी कितीही धोका पत्करण्याची त्याच्या मनाची तयारी होती. घरची आर्थिक परिस्थिती नव्हती. अर्जेंटिनातील स्थानिक क्लब मदत द्यायला तयार होते, पण ती रक्कम पुरेशी नव्हती. खर्च अफाट होता. आर्थिक स्थिती नसल्यामुळे मेसीच्या कुटुंबियांनी स्पेन गाठलं. मेसीचा खेळ पाहून बार्सिलोना क्लबने ही जबाबदारी उचलली. ग्रोथ हार्मोन्स वाढ होण्यासाठी दररोज, होय दररोज रात्री मेसीला पायात इंजेक्शन घ्यावी लागत होती. किरकोळ सात आठ दिवस नव्हे, तब्बल तीन वर्षे, तेही रोज. अकराव्या वर्षापासून सुरू झालेला हा वेदनांचा प्रवास तेराव्या वर्षापर्यंत सुरू होता. आज उजव्या पायात सुई टोचायची तर उद्या डाव्या पायात. बारा तेरा वर्षाचे हे पोरगं इंजेक्शन घेतानाच्या त्या वेदना, त्या कळा व भविष्याचे अनिश्चिततेचं ओझं घेऊन मैदानावर उतरत होतं. ग्रोथ हार्मोन्स डेफिशियन्सीवर मात करून आज त्यांची उंची पाच फूट सात इंच आहे. पण निराश न होता जिद्द आणि मेहनतीच्या दुर्दम्य इच्छाशक्तीच्या जोरावर यशाचं शिखर गाठू शकतो हे त्यानं दाखवून दिलं. आजार व उपचाराच्या दरम्यान मेसीनं फुटबॉल सराव सोडला नाही, म्हणून इतर खेळाडूंपेक्षा मेसी ग्रेट आहे. एक फुटबॉल खेळाडू म्हणून तो अद्वितीय आहेच, युनिक आहे. एखाद्या उत्कृष्ट फुटबॉल खेळाडूकडे तीन स्किल महत्त्वाचे असतात, त्याला कम्प्लीट फुटबॉलर म्हटलं जातं. मेसी त्यातला एक आहे. पहिले म्हणजे तो बेस्ट स्कोरर आहे, गोल करण्याची क्षमता, त्याचा हात धरणं मुश्किल आहे. दुसरं म्हणजे तो बेस्ट ड्रिबलर आहे. विशेष म्हणजे व्हर्टिकल ड्रिबलिंगमध्ये तो बाप आहे. आपल्याच ताब्यात चेंडू ठेवून प्रतिस्पर्धी खेळाडूंना चुकवत पुढे जाण्याची कला, यासाठी कॉन्सन्ट्रेशन, शरीरावर कंट्रोल व पायाला जणू बॉल चिकटल्यासारखं वाटणं व तो पुढे सरकवत नेण्याचं कसं. व्हर्टिकल ड्रिबलिंगमुळे प्रतिस्पर्ध्याची बचाव फळी विस्कळीत होते, गॅप तयार होतो, संघाला गोल करण्याची संधी मिळते. तिसरा महत्त्वाचा गुण म्हणजे मेसी बेस्ट पासर आहे. फुटबॉलमध्ये पासिंगला फार महत्त्व असतं. बऱ्याच वेळा खेळाडूला स्वतः स्कोअर करण्याचा मोह आवरता येत नाही, त्यामुळे गोल करण्याची संधी हुकते. केवळ मेसीने दिलेल्या अचूक पासमुळे कितीतरी वेळा संघाला विजय प्राप्त झाला. हे तीन आवश्यक महत्त्वाचे गुण मेसीजवळ आहेत, म्हणूनच त्याला कंप्लीट फुटबॉलर म्हणतात. मेसीचा एकूण फुटबॉल प्रवास आपल्याला हाच संदेश देतो की यश एका रात्रीत मिळत नाही. तुमच्यात कितीही कमतरता असू देत, तुमचं मनोधैर्य बळकट असेल तर यश तुमच्या मागून धावून येईल. फुटबॉलमध्ये किंवा अन्य करिअर करणाऱ्यांनी मेसीपासून हीच प्रेरणा घेण्यासारखी आहे. धन्यवाद.